पुणे जिल्ह्यामध्ये बेसुमार वाहनांची संख्या वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं आज अपघातांची संख्या पण वाढायला लागलेली आहे. आणि या अपघातांच्या संख्यामध्ये मृत्युमुखी कोण पडतोय? का फक्त गरीब पडतोय का फक्त श्रीमंत पडतोय? तर याच्यामध्ये सगळेजण मृत्युमुखी पडतायत, कुणी आयुष्यभरासाठी अपंग होतंय. पण या समस्येचं खरं मूळ काय आहे? तर या समस्येचं खरं मूळ आहे की आज अमर्यादित वाढत चाललेली वाहनांची संख्या, त्याच्यावरती महाराष्ट्र शासनाचा कोणताही मर्यादा नाही आहे आणि ती मर्यादा कुठंतरी यावी. आणि भारतीय राज्यघटनेने कलम 21 खाली जो आम्हाला चांगलं जगण्याचा अधिकार दिलेला आहे तो चांगला जगण्याचा अधिकार आम्हाला या सरकारने द्यावा, म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी पुणे यांना हे निवेदन द्यायला आलेलो आहे की पुढील एक महिन्यामध्ये जर का पुणे शहरातली वाहन विक्री पूर्णपणे बंद नाही झाली तर आहे या ठिकाणीच, म्हणजे या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आम्ही हॉर्न वाजवू आंदोलन करणार आहे. तर आमची या शासनाला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर वाहन विक्री पुणे जिल्ह्यातली बंद करावी.
वाढत्या ट्रॅफिकच्या संख्येमुळे ज्या वाहनांची संख्या जी वाढलेली आहे त्याच्यामुळं ट्रॅफिकची समस्या दिवसेंदिवस आपल्याकडे गंभीर होत चाललेली आहे. अपघातांची संख्या त्याच्यामुळे वाढत चाललेली आहे. पोल्युशन असेल, आरोग्याचे प्रश्न असतील, ते ट्रॅफिकमुळे वाढत चाललेले आहेत. तर त्याच्यावरती कुणाचा इथं कंट्रोल आहे का नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे. या वाहन विक्रीवरती काही मर्यादा येणार आहेत का नाही हा प्रश्न आहे. आणि ही मागणी थोडीशी वेगळी जरी वाटत असली, वाहन विक्री बंद करा, तरी देखील ही मागणी करण्याची परिस्थिती आज ओढवलेली आहे. हे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे. कारण आज वाहन इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये पुण्याच्या लोकसंख्येपेक्षा जास्त पुण्यामध्ये वाहन आहे, मग याच्यावरती कुणाचंच नियंत्रण नाही आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे शासनाने आता याच्यामध्ये लक्ष घालणं आवश्यक आहे. वाहन विक्रीवरती मर्यादा घालणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी आम्ही मागच्या 2 ते 3 महिन्यांपासून प्रयत्न करत आहोत. 1000 नागरिकांच्या सह्यांचं पत्र देखील शासनाला पाठवलेलं आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही तिसऱ्यांदा या पाठपुराव्यासाठी येत आहोत आणि आजही आम्ही नागरिकांच्या सह्या घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की बाबा तुम्ही या वाहन विक्री बंद संदर्भात काहीतरी निर्णय घ्या, नाहीतर आम्हाला 30 दिवसांनी नाईलाज असतो तुमच्या कार्यालयाबाहेर हॉर्न वाजवा आंदोलन करावं लागेल. मग पुढे जे काही परिणाम होतील, ज्या काही गोष्टी असतील त्याची जबाबदारी सर्व शासनाची राहील. कारण आज आम्हाला चांगलं जगण्याचा अधिकार भारतीय संविधान देतं, तर तो प्रोटेक्ट करण्याचं कार्यही तुमचंच आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये जे ट्रॅफिक वाढत चाललेलं आहे, मोठी खूप त्याच्यामध्ये अपघात होत आहेत, लहान बाळ जात आहेत, सिनियर सिटीजन्सना त्याच्यामध्ये त्रास होत आहे. याच्यावरती कोणी काही करणार आहे का नाही? नुसतंच संख्या वाढत चाललेल्या वाहनांच्या, त्याच्यामुळे आम्ही हे वाहन विक्री बंद करा असं एक निवेदन इथं द्यायला आलेलो आहोत.
आता आम्ही जेव्हा आलो
ते फक्त बघू करतो एवढंच म्हणणे, आम्ही पुढे पाठवतो एवढाच त्यांचा हे आहे. पण पॉझिटिव्ह स्टेप्स ज्या अपेक्षित आहेत त्या घेतल्या जात नाहीये. की बाबा तुम्ही मग तुम्हाला काय अडवतंय, कुठल्या कंपन्या तुम्हाला अडवत आहेत का, कुठल्या मल्टीनॅशनल कंपन्या तुम्हाला अडवत आहेत का, तुमच्यावरती दबाव आहे का कोणाचा, तुम्हाला इथल्या लोकांची संख्या, इथल्या लोकांचे प्रॉब्लेम्स कळत नाही आहेत का, तुम्ही आमच्यासाठी बसलात नाही. मग आज लोक वाढलेल्या ट्रॅफिकमधनं जेव्हा जातात त्यांना जेव्हा हॉर्नचा त्रास होतो, पोल्युशनचा त्रास होतो, धुराच्या गाड्यांचा, त्याच्यावरती तुम्ही काही लक्ष घालणार आहात का नाही? तर आज WHOच्या नियमांप्रमाणे किंवा त्यांनी दिलेल्या स्टँडर्ड्सप्रमाणे 7 पट जास्त आपलं जे हवा आहे ती खराब झालेली. सेन्सिटिव्ह लोकांना बाहेर जाऊन व्यायाम करण्याला पण बंदी घालायला लागते, अशी परिस्थिती आहे. मास्क कंपल्सरी वापरायला लागते. मग हे काही चांगलं जगणं आहे का आपलं? हे नाही ना संविधानाला अपेक्षित. त्यामुळे हे सगळे लोक रिस्पॉन्सिबल आहेत, तर यांनी याच्यामध्ये पॉझिटिव्ह स्टेप्स घेणं गरजेचं. फक्त अर्ज इन्वर्ट करून घ्यायचे आणि आम्ही शासनाला पाठवतो हे करून नाही चालणार ना. तुम्ही इथं पॉझिटिव्ह स्टेप्स घेतले पाहिजेत. तुम्ही इथनं शिफारसी पुढे पाठवल्या पाहिजेत की आम्हाला हे आता अनकंट्रोल होतं. इथल्या ट्रॅफिक पोलिसांवरती पण हे सगळं आता कंट्रोलच्या बाहेर गेलेलं आहे. मग एक जिल्हाधिकाऱ्यांनी जर निर्णय घेतला ना तर त्याचा फायदा पोलिसांनाही होणार आहे, ट्रॅफिकच्या पोलिसांना होणार आहे, जे कॉर्पोरेशनचे लोक आहेत त्यांना होणार आहेत, आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही शिफारस केली पाहिजे शासनाला की आमच्याकडे आता जागरूक नागरिक येऊन वाहन विक्री बंद करा असं म्हणायला लागले. ही मागणी विचित्र जरी, आम्ही पुन्हा सांगतो, ही मागणी विचित्र जरी वाटत असली ना तरी करण्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे आम्हाला हे नाईलाजस्त करायला लागतं. तर यांनी शासनाने इथं शिफारस पत्र शासनाला पाठवावं एवढी आमची मागणी आहे.
हे फोटो घ्या अभय. काका.